नमस्कार, मी वैशाली. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये करांदे आणि काटकाणे उकडतोय. असे करांदे आणि काटकाणं तुम्ही उपवासाला आवर्जून खाऊ शकता. उकडलेल्या करांद्यांची आणि काटकाण्यांची तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने भाज्याही करू शकता. काही ठिकाणी आठवडी बाजारात किंवा भाजीवाल्याकडे असे करांदे आणि काटकाणे सहज विकत मिळतात. चला तर मग पाहूया यातील करांदे कोणते आणि काटे कणक कोणते. याला काटे किंवा काटकणक असं म्हणतात आणि याला करांदा म्हणतात. हे दोघेही दिसायला अगदी साधे दिसले तरी याचे फायदे भरपूर आहेत. बटाटा जसा आपण उकडण्यापूर्वी धुतो तसेच हे करांदे आणि काटेकाणे उकडण्यापूर्वी धुवायचे. करांदे वेलींवर असतात तर काटकाणं जमिनीत असतात, त्यामुळे काटकाणांना माती भरपूर असते. त्यामुळे यामध्ये भरपूर पाणी घालून 5 ते 7 मिनिटं हे असेच ठेवायचे. त्यामुळे काय होतं, यातली माती जास्त जोर न लावता आपल्याला अगदी सहज काढता येते. हे 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. काही वेळा काटकाणं चवीला थोडीशी कडवट असते. उदाहरणार्थ काकडी. काकडीसुद्धा कधी कधी आपल्याला चवीला कडवट लागते. तसंच या करांद्यांचं सुद्धा असतं. काटकाणांचं तसं काहीच नसतं. उकडताना हे असे कापायचे. जास्त मोठे असतील तर याचे 3 भाग करायचे, लहान असतील तर 2च भाग करायचे. कापल्यामुळे काय होतं, हे लवकर उकडतात आणि उकडताना आपण मीठ घालतो तेही अगदी यांना व्यवस्थित लागतं. पाहू शकता आपण घेतलेले सर्व करांदे आणि काटकाणे व्यवस्थित अगदी कापून झालेले आहेत. आता आपण कुकर घेतला आहे आणि या कुकरमध्ये सर्व कापलेले करांदे आणि काटकाणे घालायचे. हे अगदी व्यवस्थित बुडतील इतकं यामध्ये पाणी घालायचं आणि चवीपुरतं मीठ. पाणी जास्तही घालायचं नाही आणि कमीही घालायचं नाही. जास्त पाणी घातलं तर काय होतं, कुकरच्या शिट्टीबरोबर सर्व पाणी बाहेर येतं आणि पाणी जर कमी घातलं तर आपले करांदे आणि काटकाणं पाण्यात व्यवस्थित बुडत नाहीत आणि त्यामुळेच त्यांना मीठ व्यवस्थित लागत नाही. आता या कुकरला हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचा आणि मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. जर तुम्हाला हे करांदे आणि काटकाणं कुकरमध्ये शिट्ट्या करून शिजवायचे नसतील तर तुम्ही ही कढई किंवा टोपातही शिजवू शकता. बरं, कुकरच्या शिट्ट्या झाल्यावर कुकर छान थंड करून कुकरची शिट्टी अशी वर करून कुकर उघडायचा. कुकर उघडताना अजिबात घाई करायची नाही. गॅसची फ्लेम हाय करून जर तुम्ही कुकरला शिट्ट्या काढल्या तर हे करांदे आणि काटकाणं व्यवस्थित शिजत नाहीत. खरं सांगायचं तर हे करांदे आणि काटकाणे गरम खायला खूप छान लागतात. जर तुम्ही एकाच वेळेला जर करांदे आणि काटकाणे खाणार असाल तर सर्व करांदे आणि काटकाणे पाण्यातून असे बाहेर काढायचे आणि खाता खाताच त्यावरील साल काढून ते खायचे. हेच करांदे आणि काटकाणं तुम्हाला जर उकडून खायचे नसतील तर तुम्ही भाजूनही खाऊ शकता.
चुलीतील जास्त प्रमाणातील विस्तव कमी करायचा आणि गरम राखेवर आणि थोड्याशा निखाऱ्यांमध्ये हे घालून हळूहळू हलवून भाजता येतात. करांदे आणि काटकाणे भाजूनही खायला अप्रतिम लागतात. गंमत अशी की या दोघांची पण व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही पद्धतीने भाजी केली जाते आणि हे उपवासालाही खाता येतात. लो कॅलरीज आणि हाय फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. स्त्रियांसाठी जास्त लाभदायक म्हणजे पाळीच्या तक्रारी, शरीरदुखी किंवा सूज यामध्ये पारंपरिकरित्या वापरले जाते. म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं की हे दिसायला जरी साधे दिसले तरी याचे फायदे मात्र भरपूर आहेत. तुम्ही सुद्धा असे करांदे किंवा काटकाणं उकडून उपवासाला खाता का? या व्यतिरिक्त इतर कोणती रेसिपी करता का? जर करत असाल तर तुमची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेलचं बटनही दाबा, प्रत्येक नवीन येणाऱ्या रेसिपीला हाईप करा. आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही केलेली तुमची रेसिपी कशी झाली.